मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
साक्री तालुक्यातील भांडणे गावात 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर साक्रीचे नवनिर्वाचित लोकनियुक्त सरपंच साईभक्त अजय सोनवणे यांच्या संकल्पनेतून भांडणे गावातील जिल्हा परिषद मराठी शाळा येथे भांडणे गावाचे सफाई कामगार अशोक भास्कर अहिरे यांच्या हस्ते भारत मातेचे प्रतिमा पूजन व राजेंद्र सुपडू कुवर पाणी सप्लायर यावर्षी हा मान यांना देण्यात आलाय. तसेच भांडणे गावातील ग्रामपंचायत येथे भारत मातेचे पूजन सीमा यादव पाटील अंगणवाडी सेविका यांना देण्यात आला. मुल्क तानाजी सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस ग्राउंड येथे कार्यकारी दंडाधिकारी साहेबराव सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. DYSP Sanjay Khambale, PI Harshvardhan Gawale तर पोलीस सहाय्यक प्रशांत यांनी ग्राउंड पॅड घेतले. तसेच न्यू इंग्लिश स्कूल येथे ध्वजारोहण करून ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी साक्री तालुक्यातील सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच सर्व विद्यार्थी बांधव उपस्थित होते.
आजच्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व साक्री नगरवासियांना तसेच धुळे जिल्हा नागरिक आणि सर्व भारतवासी यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि भारतात अशीच शांतता कायम राखावी असं मी पोलीस विभागाच्या वतीने सर्वांना विनंती वजा निवेदन देतो आणि जय हिंद.
आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनासाठी अनेक वीरांनी आपले प्राण अर्पण केले आणि त्यांच्या सगळ्यांना आठवण करण्याचा, त्यांच्याप्रती संवेदना व्यक्त करण्याचा आजचा दिवस. या निमित्ताने महसूल प्रशासनाच्या वतीने मी सर्व भारतीयांना, त्याचबरोबर साक्री तालुक्यातील सर्व नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.